नमस्कार शेतकरी मंडळी, ही मुलगी रोहित पवार यांना काय बोलते हे फक्त तुम्ही ऐका एकदा.
दादा, एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यावर तेव्हाच सरकारला जाग येते का?
बोल ना. दुर्दैव असं आहे,
आपल्या शेतकऱ्यांच्या शेतात मुंगी आळी पडते, काही कीटकनाशक पडते, तेव्हा शेतक सरकारला जाग येते. शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते. तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये. शेतकऱ्याला काय पुरू राहिले?
खरं म्हणते तू, आम्ही पण हीच भूमिका मांडतो.
दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
प्रायव्हेट शाळा आहे.
पण तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. तसंच सोयाबीनचं झालंय, कांद्याचं झालंय, सगळ्याच पिकाचं झालंय. तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमचे वडील तुमच्या शेतासाठी, तेव्हा टॅक्स असतो.
वही आणायची असली दादा तर पप्पा जर का म्हणलं माझ्या खिशात दहा रुपये नाही तर इतकं वाईट वाटतं की आम्हाला एकदा याच्यावर दिसाय.
अगं नको करू, आम्ही तीच भूमिका घेतोय. तुला एक माहिती का, मी मी विरोधी पक्षातला आमदार आहे, पण मी जर आज निर्णय घेतला असता, नाही तर काल निर्णय घेतला असता, तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो, नाही तर पदाधिकारी झालो असतो. पण मी या सरकारबरोबर का नाही जात? हे सरकार युवांच्या विरोधात आहे, शेतकऱ्यांच्या विरोधात आहे, मजुराच्या विरोधात आहे, महिलांच्या विरोधात आहे.
मजुरी मजुरी जर का करायला गेलं तर लोक दुसऱ्या त्यांच्या वावरात तर खूपच राबून घेते, पण रोज बी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात.
मजुराजी. आणि दुसरं तुला काय माहितीये का, सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले, आम्ही त्यांच्या उपकार केले, बाकी काही मदत नाही केली तरी चालतं, असं सरकारचं मत आहे. पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला?
पण पंधरा रुपये नाही दिले चालते दादा, पण आमच्या मालांना भाव द्या.
तू एका
शेतकऱ्याच्या लहान मुलीला समजायल्यात की काय वेदना माझ्या वडिलांना भोगाव्या लागतात, तरीही ह्या पाषाण हृदयी सरकारला काय समजतच नाही की शेतकरी किती तळागाळाला गेला आहे व त्याला प्रत्येक योजनेचा लाभ त्याचा अंत झाल्यावरच का मिळतो. तरीही शेतकरी कसल्याही प्रकारची तक्रार करत नाही, तरीही सरकार त्याच्या चितेवरच पैसे पाठवत असतो. शेतकरी मेला तरी त्याचा पंचनामा करावाच लागतो आणि त्यानंतरच त्याचे पैसे तुम्ही त्याच्या वारसदारालाच देत जा. शेतकऱ्याला वाचवण्यासाठी एखाद दिवशी पैसे देत जाऊ नका तुम्ही. शेतकरी लिंबाला लटकून मेला तरच पैसे द्या. त्याआधी जर तुम्ही थोडं शेतकऱ्याला मदत केली, त्याच्या मुलाला वही नाही, शाळेला दप्तर नाही, त्याला ड्रेस नाही, तर त्याच्या तेल नाही, चटणी नाही, तरीही तुम्ही त्याला छळता आणि त्याच्या मालाचा भाव पाडता. तुम्ही कर्जमाफीचे आश्वासन देऊन तुमच्याच शब्दाला मुकता आणि पुन्हा शेतकऱ्यांवर प्रश्न उठवता की शेतकरी कर्जच कशाला घेतो, शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी आपल्या मुलींचे मोठमोठे लग्न करतो. तुम्ही तुमच्या साध्या कुत्र्याचा वाढदिवस करायचा म्हणला तर एक एक लाख, पाच पाच लाख उधळीता, मुलाचा बर्थडे म्हणलं तर करोडोनं उधळीता आणि आमच्या शेतकऱ्यांनी एक छोटं लग्न केलं तर धंदावळी काढता. इतकं बोलूनही तुम्हाला कशी काही लाजगीज वाटत नाही, समजतच नाही. आता तरी जागे व्हा.